तुमच्यापर्यंत जर व्यवस्थित येत असेल आणि व्हिडिओची क्वालिटी व्यवस्थित असेल तर एक लाईक करून मला कळवा की माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय आणि व्हिडिओची क्वालिटी जी आहे ती व्यवस्थित आहे. सोमवार ते शुक्रवार रात्री 9:45 वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स घेत असतो. या लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयांवर आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे त्याची चर्चा करत असतो, माहिती सांगत असतो. जी माहिती आपले जे प्रेक्षक आहेत, आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांच्या आरोग्यामध्ये बदल घडून येण्यामध्ये नक्कीच फायद्याची मित्रांनो ठरत असते. त्यामुळे ही जे आपले सेशन्स असतात, लाईव्ह स्ट्रीमिंग असते, ती आपण जरूर अटेंड करत चला. सोमवार ते शुक्रवार रात्री 9:45 वाजता आपण हे लाईव्ह सेशन्स जे आहेत ते घेत असतो. माझा आवाज तुमच्यापर्यंत जर व्यवस्थित येतोय आणि व्हिडिओची क्वालिटी जर व्यवस्थित असेल तर एक लाईक करा, जेणेकरून मला समजेल की माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचतोय. <clears throat> तर आजचा जो विषय आहे तो आहे की पोटाचे कोणतेही आजार तुम्हाला जर असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पोटाचे आजार असतात बघा, तर हे कोणत्याही प्रकारचे जर तुम्हाला पोटाचे आजार असतील तर त्या आजारामध्ये तुम्हाला तुमची दिनचर्या, तुमची लाईफस्टाईल, तुमचा डाएट कसा ठेवायला हवा या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आपण पाहणार आहोत. तसंच पोटाच्या संदर्भात तुम्हाला काही विकार असतील, पोटाच्या म्हणजे आपले जे पोट आहे त्या संदर्भात काही विकार असतील तर त्या संदर्भात तुम्ही माहितीसुद्धा, तुमचे प्रश्नसुद्धा तुम्ही विचारू शकता. आता कसं आहे, आपण जेवतो, अन्न आपण खातो, अन्न खाल्ल्यानंतर मग आपल्या तोंडाच्या खाली इकडे एक युसेफेगस असते, एक नळी असते, एक फूड पाईप असतो, तिथून ते अन्न जे आहे ते खाली आपल्या जठरामध्ये जातं. जठर म्हणजे आमाशय असं म्हटलेलं आहे मराठी, आणि इंग्लिशमध्ये त्याला स्टमक असं म्हटलं जातं. या अन्नाची घुसळण होते, ॲसिड असतं, हायड्रोक्लोरिक ॲसिड, ते त्या होतं आणि मग ते अन्न एक त्याचा pH वाढला एक पर्टिक्युलर लेवलपर्यंत, आणि हे HCl मित्रांनो फार दाहक असतं. HCl जे हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे ते प्रचंड गरम उष्ण असं हे ॲसिड असतं. तर ते ॲसिडने आपल्या शरीराला त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून त्या स्टमकची कोटिंग बनवलेली असते. ती जी भिंत आहे त्या ॲसिडचा दाहकपणा सहन होईल अशा पद्धतीने त्या स्टमकची भिंत जी आहे ती आपल्या शरीरामध्ये तशी परमेश्वराने आपल्याला बनवलेली असते. आणि ते ॲसिड मिक्स असलेलं अन्न पुढे आपल्या डिओडेनममध्ये जातं. डिओडेनम म्हणजे एक मोठ्या आतड्यात, लहान आतड्याचा एक भाग असतो, त्याला डिओडेनम म्हणतात. आणि ह्या डिओडेनममध्ये हे ॲसिडमध्ये जे आलेलं आहे अन्न मिक्स होऊन, त्यामध्ये आपलं लिव्हर जे असतं, लिव्हर आपल्या लेफ्ट साईडला असतं, त्या लिव्हरमधून बाईल जे असतं म्हणजे पित्त जे असतं ते येतं. जेव्हा अन्न येतं त्यावेळी ते पित्त येतं आणि ॲसिड जे असतं ते ॲसिडिक असतं, पित्त जे असतं ते अल्कलाईन असतं, बाईल जे असतं ते अल्कलाईन असतं. दोघांचं मिश्रण होऊन त्या ठिकाणी एक प्रकारे न्यूट्रलायझेशन होतं.
आणि मग तो आहार पुढे पचत पचत आपल्या मोठ्या आतड्यांमधून प्रवास करतो. तिथे अन्नामध्ये जे काही घटक आहेत, अन्नामधले जे आपल्या शरीराला आवश्यक आहेत ते घटक जे आहेत ते आतड्यांच्या आजूबाजूला रक्तवाहिन्या असतात आणि ह्या रक्तवाहिन्या जे घटक त्यांना योग्य आहेत, त्यांना पाहिजे आहेत आपल्या शरीराला, ते सगळे अवशोषित होतात आणि आपल्या संपूर्ण शरीरामध्ये हृदयामार्फत पसरवले जातात. ठीक आहे, आतड्यांमध्ये आलं, आतड्यांमध्ये जे काही अन्नात आपल्या शरीराला हवं आहे, जे पोषक अंश आहेत अन्नामधले, ते रक्तामध्ये येतात आणि रक्तामधून मग हृदयाकडे जाऊन हृदयाकडून मग पुन्हा लिव्हरकडे जातात, आपल्या सगळ्या अवयवांकडे जातात. असं रक्ताभिसरण चालू असतं. तसंच नंतर मग अन्न ते हळूहळू छोट्या आतड्यांमधून, हा मोठा प्रवास असतो, एक 3 ते 6 तासाचा प्रवास असतो आपल्या अन्नाचा. मग ते हळूहळू अन्न आपल्या पोटामधून मग मोठ्या आतड्यांमध्ये जातं आणि मोठ्या आतड्यांमध्ये मग त्या ठिकाणी उष्णता असते, एक प्रकारे गरमी असते. गरमी असल्यामुळे काय होतं की तिकडे जी शी असते तिला एक प्रकारचं पिंडित स्वरूप प्राप्त होतं. पिंडित स्वरूप म्हणजे असे गट्टे गट्टे होतात, शीचे गठ्ठे तयार होतात त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने आपली जी पचन संस्था जी आहे ती अव्याहतपणे चालू असते, सतत चालू असते. सतत आपण खात असतो, खाल्ल्यानंतर ते अन्न पोटात जात असतं, त्याचं पचन होत असतं, त्यामध्ये ज्या गोष्टी आपल्या शरीराला आवश्यक आहेत त्या गोष्टी शरीर घेत असतं आणि ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक नाही आहेत त्या गोष्टी ज्या आहेत त्या शरीराच्या बाहेर ज्या आहेत त्या जात असतात. तर अशा पद्धतीने आपलं जे डायजेशन आहे ते सतत रोजच्या रोज हे मित्रांनो एक प्रकारचं काम जे आहे ते आपल्या पोटामध्ये चालू असतं. आता याच कामामध्ये कुठे ना कुठे गडबड होते, अडथळा येतो. त्यामुळे आता आपण जर समजा युसोफेगस बघितला तर युसोफेगसचे वेगवेगळे आजार होतात. युसोफेगसमध्ये युसोफेगायटिस नावाचा एक आजार असतो, ठीक आहे, किंवा <clears throat> युसोफेगसचा मोटिलिटीचा आजार एक होतो, म्हणजे आपण खाल्ल्यानंतर अन्न जे आहे ते व्यवस्थित पुढे सरकत नाही, हा एक आजार होतो. किंवा काही लोकांना खाल्ल्यानंतर मग छातीमध्ये अडकल्यासारखं वाटतं, हा एक आजार होतो. युसोफेगसच्या पुढे जर तुम्ही बघितलं तर स्टमक आहे, मग स्टमकमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळे पित्ताचे त्रास होतात, म्हणजे गॅस्ट्रायटिस झाला, ॲसिड अल्सर झाला, ॲसिड पेप्टिक डिसऑर्डर झाला, बरोबर आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे आजार जे आहेत, गॅस्ट्रायटिस आहे, अल्सर आहे, बरोबर, अशा प्रकारचे आजार जे आहेत ते आपल्या पोटामध्ये होतात, स्टमकमध्ये होतात. स्टमकच्या खाली गेलात तुम्ही की त्या ठिकाणी डिओडेनम आहे, डिओडेनममध्ये डिओडेनल अल्सरसारखे आजार होतात, डिओडेनायटिस होतं. त्यानंतर मग पुढे आपलं छोटं आतडं आहे, तर छोट्या आतड्यामध्ये मग त्या ठिकाणी इलियायटिस होतं, त्या ठिकाणी त्याला सूज येते काही वेळा आणि त्यामुळे मग ते आतड्याला सूज आल्यामुळे मग पोट फुगणं, पोट गच्च होणं अशा प्रकारचे प्रॉब्लेम होतात. किंवा डायरिया जो आहे किंवा पातळ संडास होणे, याच्यामध्ये कसं असतं की लहान आतड्यांमध्ये विकृती असते.
तर अशा प्रकारचा आजार जो आहे तो होऊ शकतो. आणि <clears throat> तिथून मग अन्न पुढे जे आपलं मोठ्या आतड्यांमध्ये जातं, तर मोठ्या आतड्यामध्ये अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे, क्रॉन्स डिझीज आहे, अशा प्रकारचे आजार जे आहेत ते होत असतात. आता याच्यामध्ये बरीच संख्या आहे आजारांची, म्हणजे तुम्ही ॲसिडिटी पकडा, ॲसिडिटीने बरेच जण त्रस्त असतात, वारंवार ॲसिडिटी होणे, पोट फुगणे, पोट गच्च वाटणे, जेवल्यावर पोट भारी भारी वाटणं, भूक न लागणं, मळमळ वाटणं, उलटीसारखं वाटणं, पोटामध्ये जळजळ करणं, पोटामध्ये दुखणं, काही लोकांना हलकं हलकं दुखतं, काही लोकांना जास्त प्रमाणामध्ये दुखतं. <clears throat> त्यानंतर मग कॉन्स्टिपेशनचा त्रास अतिशय मोठा त्रास आहे, अनेक जणांना या त्रासाने अनेक जण ग्रसित असतात. कॉन्स्टिपेशन होणं, रोज संडासला साफ न होणं, त्याच्यामध्ये पण दोन प्रकार येतात. एका काही जणांना संडासला रोज होते पण ती साफ नाही आहे अशी भावना असते त्यांना, संडासला होऊन जाते पण संडासला झाल्यानंतर पण अजून शी बाकी आहे अशा प्रकारची भावना असते. काही लोकांना संडासला जी आहे ती कडक होते, कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, 2-2 3-3 दिवस मोशनला होत नाही. तर काही ठिकाणी काही वेळा संडासमध्ये आव पडते, इरिटेबल बॉवेल सिंड्रोम नावाचा आजार आहे, ज्याच्यामध्ये पोटामध्ये वारंवार गॅसेस होतात, सारखे आपल्या पोटामध्ये गॅस होत आहेत, आपल्याला कधीही शी होईल अशा प्रकारची भीती अनेक पेशंटला लागून राहिलेली असते. प्रवास करणं, कुठे जाणं असं सुद्धा हे लोक टाळतात कारण त्यांना भीती असते. तर असे वेगवेगळे आजार मित्रांनो बरोबर आहेत. तसंच कॅन्सरसारखा आजार, आजकाल रेक्टमचा कॅन्सर आहे, कोलॉनचा कॅन्सर आहे, पॅनक्रियाचा कॅन्सर आहे, स्टमकचा कॅन्सर आहे किंवा युसोफेगसमध्ये कॅन्सर आहे, अशा प्रकारचे पण आजार मित्रांनो भयंकर प्रमाणामध्ये वाढताना दिसत आहेत. तर हे सगळे आजार आपल्या पाचन प्रणालीच्या संबंधित वेगवेगळे आजार आहेत. ठीक आहे, तर हे सगळे आजार आपल्याला आहेत किंवा आपल्याला आजार हे होऊ नये तर ह्यासाठी काय काय आपण सिम्पल वेमध्ये करायला हवं ह्या गोष्टी बघूया. आता समजा आहे तुम्हाला याच्यापैकी कोणताही आजार आहे, तुम्हाला पोटाच्या संदर्भात विकृती आहे, तुम्हाला ॲसिडिटी होते, तुम्हाला गॅसेसचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम आहे किंवा तुम्हाला आव पडते किंवा तुम्हाला पोटात जळजळ होते, कोणत्याही प्रकारचे पोटाचे प्रॉब्लेम असतील ना, तर आता काही टिप्स मी तुम्हाला देणार आहे, त्या टिप्स फॉलो करायचा नक्की नक्की तुम्ही प्रयत्न करा. त्यातली पहिली गोष्ट तुम्हाला करायला हवी की सकाळी उठल्यानंतर <clears throat> सकाळी उठण्याची वेळ जी आहे तुमची ती अर्ली मॉर्निंग असणं, म्हणजे सकाळी 7च्या आधी उठणं फार फार महत्त्वाचं आहे. पोटाचे कोणतेही विकार तुम्हाला असतील तर सकाळी लवकर उठायला हवं, 7च्या आधी उठायला हवं. आता इथे सुद्धा एक काही गडबड असते की अनेक जण काही ज्यांना पोटाचे विकार असतात त्यांना रात्रीची झोप लागत नाही, कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो बघा, बऱ्याच जणांना कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो आणि सोबत रात्रीची झोप पण नसते, म्हणजे शरीरात वात वाढलेला असतो. मग अशा वेळी हे लोक काय करतात, रात्रीची लवकर झोप लागत नाही, मग सकाळी उशिरा उठतात.
सकाळी 8, 9, 10 वाजता उठतात. बघा, आपलं जे बायोलॉजिकल क्लॉक आहे, ठीक आहे, आपल्या शरीराचं क्लॉक आणि सृष्टीचं क्लॉक हे दोघं पण कोइन्साइड होणं, एकत्र येणं हे फार फार आवश्यक आहे. सकाळी सूर्योदयाच्या वेळी आपण उठलो की आपल्या शरीरामधले जे हार्मोन्स आहेत ते सुद्धा त्याच वेळी व्यवस्थित ॲक्टिवेट होतात आणि त्यामुळे आपलं पचनाचं काम जे आहे ते व्यवस्थित व्हायला लागतं. त्यामुळे सकाळी उठणं, अर्ली मॉर्निंग उठणं, 7च्या आधी, एक 5:30, 6, 7 या दरम्यान तुम्ही उठू शकता. ठीक आहे. सकाळी उठल्यानंतर आणखी एक चुकीची सवय बऱ्याच जणांना असते बघा, ज्यांना पोटाचे विकार आहेत त्यांनी तर ही सवय बंद करावी. भरपूर पाणी पितात, एक तांब्या, 2 तांब्या अशा स्वरूपामध्ये पाणी पिलं जातं. तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, तुम्हाला पोटामध्ये गॅसेस असतील, तुम्हाला पोट दुखत असेल, तुम्हाला वारंवार ॲसिडिटी होत असेल, तुम्हाला भूक लागत नसेल, तुम्हाला पोट गच्च वाटत असेल, <clears throat> ही सगळी जर लक्षणं असतील ना मित्रांनो, तर तुम्हाला सकाळी उठल्यावर जे तुम्ही पाणी पिता, एक तांब्या, 2 तांब्या, 3 ग्लास, 4 ग्लास, काही लोक लिंबू टाकून पाणी पितात, काही लोक मध टाकून पाणी पितात, काही लोक मेथी टाकून पाणी पितात. बघा, ह्या गोष्टी करायला नाही हव्यात. आयुर्वेद शास्त्रानुसार पाणी हे थंड सांगितलेलं आहे आणि पिबेत स्वस्थोपी अल्पश म्हणून वाग्भट ऋषींनी सांगितलेलं आहे, पिबेत स्वस्थो अपि अल्पश. तर ज्यांना पोटाचे आजार असतील ना त्यांनी पाणी कसं थंड आहे, त्याच्यामुळे पचनशक्ती जी आहे ती आपली जर ऑलरेडी कमजोर असेल, पोटाचे काही विकार असतील, तर अशा व्यक्तींनी पाणी सकाळी उठल्यावर भरपूर प्यायचं नाही, नाही प्यायला पाहिजे. ठीक आहे. त्यामुळे पचनशक्ती आणखी कमजोर होते, अग्नी दुष्ट होतो, अग्नी खराब होतो आणि खाल्लेलं अन्न जे आहे ते व्यवस्थित पचत नाही. तर हा एक भाग लक्षात घेणं आवश्यक आहे. आता सकाळी उठल्यानंतर नाश्त्याची वेळ असते. नाश्त्याच्या वेळेच्या आधी व्यायाम पण फार महत्त्वाचा आहे. <clears throat> व्यायाम अनेक जण करत नाहीत. ठीक आहे. व्यायाम आता अनेक जणांचं असं म्हणणं असतं की आमचं दिवसभर काम असतं, मग आमचा व्यायाम होतो, बरोबर आहे. पण तसं नाही आहे मित्रांनो. ॲटलिस्ट 15 मिनटं, अर्धा तास तरी तुम्ही हलका व्यायाम. आता पोटाचे विकार जर तुम्हाला असतील ना, तर तुम्हाला मी असं नाही सांगणार की 2-2 3-3 त्यापैकी त्रास आहे, अन्न नीट पचत आहे, असे जर विकृती असतील तर तुम्ही जास्त व्यायाम करू नका, मॉडरेट व्यायाम करा. एक 15 मिनटं अर्धा तास स्वरूपामध्ये 1 किलोमीटर चालणं, ठीक आहे, किंवा सूर्यनमस्कार हलके एक 10, 15, 20 सूर्यनमस्कार करणं, किंवा जी काही योगासनं आहेत ती करणं, ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आता कसं आहे की आयुर्वेदामध्ये ना कोष्ठ आणि शाखा गती सांगितलेली आहे. म्हणजे आपल्या पोटामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या शाखेमध्ये म्हणजे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पसरवण्यासाठी व्यायाम जो आहे तो कारणीभूत असतो असं आयुर्वेदामध्ये सांगितलं. जर तुमचं कोष्ठ कोठा चांगला नाही आहे, कोठ्यामध्ये जर अन्न न पचलेलं जमतंय सारखं सारखं, अजीर्ण तुम्हाला होत आहे, अशा कंडिशनमध्ये अधिक व्यायाम करणं हे आपल्या शरीराला नुकसानदायक असतं.
ही एक गोष्ट लक्षात घेणं आवश्यक आहे आपल्या सगळ्यांना. व्यायाम करायला हवा, परंतु तो आपलं अजीर्ण आहे का, आपलं पोट साफ होत नाही आहे, पोटामध्ये गॅस आहे, पोट गच्च आहे, अशा स्वरूपामध्ये तुम्ही आहात आणि अशा वेळी तुम्ही भरपूर व्यायाम करणं, ट्रेडमिलवर अर्धा अर्धा पाऊण तास धावणं, 4-4 5-5 किलोमीटर चालणं, ह्या गोष्टी तुम्हाला सूट होणार नाहीत. तुम्हाला आधी पोट तुमचं नीट करून घ्यायला हवं आणि नंतर मग भरपूर व्यायाम करणं हे फार फार आवश्यक आहे. तर ही एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायला हवी की व्यायाम तुम्हाला किती प्रमाणामध्ये करायला हवा ते तुम्हाला ठरवायला हवं. जर पोटाचे काही विकार असतील तर व्यायाम करू नका असं मी म्हणत नाही आहे, व्यायाम करा, हलका व्यायाम करा. त्यानंतर मग व्यायाम झाल्यानंतर जी वेळ येते ती म्हणजे नाश्त्याची वेळ येते. आता ज्यांना कोणाला ॲसिडिटी होते बघा, सारखी ॲसिडिटी होते, जरा जरी बाहेरचं खाल्लं की पोटामध्ये जळजळ करायला लागते, अशा व्यक्तींनी मी असं म्हणेन की